यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? मजेत आहात का? श्री स्वामी समर्थ सर्वांना. चला आज बनवूया आपण बिर्याणी. बिर्याणी म्हणजे एकदम साधी सोपी पद्धत, झटपट होणारी बिर्याणी. चला आज रेसिपी दाखवते. हे बघा, बिर्याणीसाठी पाणी उकळून घेतलंय. हे बघा, पाणी घेतलंय मी, तेजपत्ता, दालचिनी, लवंग, काळे मिरे, जिरं, इलायची टाकून आता याला एक उकळी काढून घेते. एक प्रमाणे मी पाणी ठेवलं. बघा, हे माझे दोन टोप पाणी तांदूळ मी घेतलेत आणि चार टोप पाणी टाकलंय. चिकन मॅग्नेट करण्यासाठी मी चिकन, लाल तिखट, बिर्याणी मसाला, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची, खोबरं, टमाटा याची पेस्ट घेतली, दही घेतले, लिंबू घेतले आणि कोथिंबीर घेतली आणि हळद मीठ घेतले. असेच ही जर तुम्हाला माझी ग्रेव्ही पाहिजे असेल तर मी पहिला पण व्हिडिओमध्ये तुम्हाला ग्रेव्ही दाखवलेली आहे. अद्रक, लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि टमाटे. चला आता आपण याला मॅग्नेट करून घेऊ. हे बघा, आपलं मॅग्नेट करून झालं चिकन. आता आपण फ्रीजमध्ये ठेवून घेऊ. अर्धा घंटा फ्रीजमध्ये ठेवून दिला आता चिकन. तोपर्यंत आपण तांदळाची तयारी करून घेऊ. आपल्या पाण्याला चांगली उकळी आली आहे बघा. आता याच्यात मी मी तांदूळ टाकून घेते. मी बघा आता कलिजा पेटा पण फ्राय करणार आहे. कलिजा मसाला, हे बघा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर, टमाटे याची मी पेस्ट केली होती बिर्याणीसाठी. आता तीच पेस्ट मी यात पण टाकली, चांगली तळून घेतली बघा. हे बघा, पूर्ण लाल करून घेतली. आता आपण यात कलिजा पेटा टाकून घेऊ.
काय बनवती?
कलिजा पेटा आणि बिर्याणी. हे बघा, तीन चार पाण्याने धुवून घेतला. आता याच्यात टाकून घेते.
My favourite.
आता मी एक चम्मच कांदा लसूण मसाला टाकते, एक चम्मच बिर्याणी मसाला टाकते. सॉरी, बिर्याणी नाही आहे, हा मटन मसाला आहे. चवीनुसार मीठ. आता आपण चांगलं हलवून घेऊ. आता मी एक चम्मच थोडंसं लाल तिखट टाकून घेते.
हे बघा, मी एकदम अर्धा चम्मच टाकला का तर तिखट नाही करणार आहे. हम्म कलेजी फ्राय करते ना, त्याचा काढते. हे बघा, आता आपण याला दहा मिनिटं वाफवून घेऊ. हो बघा, आता आपण तांदूळ टाकलाय शिजायला, बघू आपण शिजलाय का. बघा, अजून शिजायचा बाकी आहे, अजून याला मी शिजून घेते. आपल्याला ऐंशी टक्के शिजलेला पाहिजे तांदूळ. हे बघा, शिजला नाही अजून, आता आपण याला शिजून घेऊ. आपल्या कलेजीला पण दहा मिनिटं झाले बघा फ्राय करण्यासाठी ठेवलेली. आता यात मी थोडंसं जे मसाल्याचं आपलं पाणी होतं तेच टाकणार आहे. बघा, त्याच पाण्यामध्ये ही शिजून घेणार आहे चांगली. बघा, मी पूर्ण ऐंशी टक्के शिजून घेतलंय बघा. आता आपल्या चिकनमध्ये पण जरा शिजून जाईल. आपला तांदूळ शिजून झाला, आता आपण ग्रेव्हीची तयारी करूया. बघा, टोप ठेवलाय, आता तेल टाकून घेते. बघा, कांदा टाकलाय मी तळायला. आता पहिला कांदा चांगला लाल करून घेते. तोपर्यंत आपलं बघा कलेजा फेटा पण तयार झाला. हे बघा कसे आपले चिकन कलिजा एकदम बघा हॉटेल सारखे झाले बघा. तरी बिरी बघा किती भारी आले आपल्या भाजीला. आता आपण याला अजून दहा मिनिटं शिजवून घेऊ. बिर्याणीचा मसाला आपण करून घेऊ. आता कांदा तळते फटाफट. बघा, आपल्या कांद्याचा कलर आता चेंज झालाय. आपण टमाटे टाकून घेऊ. मी अर्धा किलोची बिर्याणी करते, अर्धा किलोच्या हिशोबाने मी पा हे घेतले मसाला. तुम्ही कांदे कम जादा करू शकता. मी तीन कांदे घेतलेत मोठाले आणि सहा टमाटे घेतलेत. हे बघा, आता आपलं कांदा टमाटे चांगलं तळून झालं. बघा, मी शिजण्यासाठी कांदा टमाटे मीठ टाकलं होतं. चला आता आपण यात चिकन टाकून घेऊ मॅग्नेट केलेलं. फ्रीजमधून चिकन काढलंय, आता मी टाकून घेते त्याच्यात. आपल्या चिकनला बघा कसा कलर आलाय मसाल्याचा, अजून तळायच्या पहिलंच.
आता आपण चांगलं याला हलवून घेऊ आणि पंधरा मिनटं वाफ काढून घेऊ. मी यात मीठ नाही टाकणार, कारण की मी मॅग्नेट करायला मीठ टाकलं, कांदा शिजताना टाकलं. याला आपण पंधरा मिनटं चांगलं शिजवून घेऊ. कलर बघा आपल्या ग्रेव्हीला कसा आलाय चिकनच्या, एक नंबर कलर आलाय. आपला चिकन पेटा तयार झाला आता. हे बघा मस्त शिजलाय, कलर पण चांगला आलाय. आता आपण कोथिंबीर टाकून वरची बघा शिजला. आता कोथिंबीर टाकू वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. हे बघा आता आपली भाजी कशी दिसते. हे बघा बिर्याणीसाठी आपलं चिकन पण शिजत आलंय. हे बघा पाणी सुटलं आता चिकनला. हे पण जर आपण आता शिजवून घेऊ चांगलं. खाण्यासाठी आपली भाजी तयार झाली बघा. दुसरा झाकण. मंडळी आज व्हिडिओ काढायला लेट व्हिडिओ बनवायला टाईमच नव्हता, कारण की काम पण खूप होतं आणि टाईम पण नाही भेटला मालामुळं, त्यामुळं उशीर झाला व्हिडिओ बनवायला. आजचा व्हिडिओ आपला लेट येईन उद्या सकाळी, आणि व्हिडिओ काढण्यासाठी पण कोण नसतंय, त्यामुळं लेट येईन उद्याचा व्हिडिओ. आता मी पटापट बिर्याणी बनवते. हे बघा आज माझं काम हवाला माल करते मी जीन्सचा. हे बघा माझा आज गड्या एवढा मारला मी. हे बघा करता काम आहे, उशीर तर होणारच. आता आपण पटपट बिर्याणीची रेसिपी बघून घेऊ. भात पण किती मस्त शिजलाय बघा, मोकळा फळफळीत. हे बघा मस्त शिजलाय की नाही भात. चला आपण आता बिर्याणी करून घेऊ. चांगलं चिकन शिजून झालं, आता आपण भातात टाकून घेऊ. माझा आता ग्रेव्ही चांगली शिजली. हे बघा आपण त्यात भात टाकून घेऊ. मी राईस टाकून चांगलं त्याला शिजवून घेणार आहे. बघा आता आपला हे बघा आता राईस टाकून झाला. आता आपण याला कोथिंबीर टाकून घेऊ.
आता आपण याला पंधरा मिनटं ठेवू वाफेवर. माझ्याकडे ऑरेंज कलर होता, फ्रूट कलर आहे हा, मी ऑरेंज कलर टाकून घेतला. तुमच्याकडे हिरवा असेल, पिवळा असेल तुम्ही टाका. माझ्याकडे जो होता आता घरामध्ये तोच टाकला. आता बघा मी आत टाकली कोथिंबीर आणि कलर. आता मी याला दम लावून पंधरा मिनटं ठेवून देते. आपल्या बिर्याणीला आता दम लावून झाला, आता पंधरा मिनिटांसाठी ठेवू. हे बघा आमच्या घरात काय चाललं. घरात कोमल आणि ब्लॉक बॉब यांचा ब्लॉक चालतोय दिवसभर. रंजिता, कोमल आणि अजून कोणते आरोही, तिघांचे दिवसभर ब्लॉक असतात आमच्या घरामध्ये. बघणारा दिवसभर दिवसभर ब्लॉग बघते. रंजिताचे, कोमल बॉबचे, आरोहीचे, काव्याचे. आम्हाला टीव्हीच बघून देत नाही. पण आहे का असे कार्टून आमच्यासारखे?
जास्त टीव्ही नसती बघायची.
टीव्हीचा रिमोट घेतला का लगेच घेतात ब्लॉग बघण्यासाठी. आमच्या घरात कार्टून आहे, आम्हाला टीव्हीच बघायला देत नाही दिवसभर. कोमल, बॉब, रंजिता <laughs> चालूच राहतं.
जास्त टीव्ही नसती बघायची. आई, माझ्या मम्मीला चष्मा लागलेला आहे.
चल आता आपण बघू आपली बिर्याणी झाली का. हे बघा आपली बिर्याणी तयार झाली. चला आता मी जेवण वाढते.
आपको तो पता ही है दो हज़ार बीस कैसा गया है। फिर भी हमने आपको चार रिश्ते भेजे।
हे बघा, हे दाखव बघ, ये हे बघा आपली बिर्याणी तयार झाली.
वो रिश्ते भेजने में लास्ट प्रेफरेंस देंगे तो नुकसान।
चला आपली चिकन बिर्याणीची रेसिपी आणि कलिजी पेटाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.